नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तुरीच्या डाळीची आमटी आपण नेहमी करतो. हिवाळ्यात तुरीच्या ओल्या शेंगा येतात. ओल्या तुरीची आमटी खूप टेस्टी लागते. ही आमटी भाकरीबरोबर तसंच भाताबरोबरही खूप छान लागते. ओल्या तुरीची आमटी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. चला बघूया. आत्ता या सीझनमध्ये म्हणजेच हिवाळ्यात तुरीच्या ओल्या शेंगा येतात. या अशा शेंगा असतात. बाजारातून पाव किलो शेंगा आणलेल्या होत्या. शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. त्याचे हे असे छान कोवळे दाणे घेतलेले आहेत. या तुरीच्या शेंगादाण्यांची मस्त झणझणीत आमटी करूया. पाव किलो शेंगांमध्ये साधारण 1.5 वाटी दाणे असतात. मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी तुरीचे दाणे, 3-4 लसूण पाकळ्या, 1 मिरची, किसलेलं सुकं खोबरं 2 चमचे, त्याऐवजी ओलं खोबरंही घालू शकता, पाव चमचा जिरं, थोडी कोथिंबीर. हे सगळं वाटून घ्यायचे. हे बघा, असं जाडसर वाटून घ्यायचे. यामुळे आमटीला चव खूप छान येते आणि आमटी छान दाटसर होते. कढईत 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. कांदा चांगला परतून घ्यायचा. नंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर तुरीच्या दाण्यांचं वाटण, हे वाटण घालून 1-2 मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर उरलेले तुरीचे दाणे घालायचे. नंतर यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काळा म्हणजेच गोडा मसाला, अर्धा चमचा तिखट. तुम्ही कांदा लसूण मसाला वापरत नसाल तर नाही घातला तरी चालेल. त्याऐवजी तुम्ही जो कोणता मसाला घरात वापरत असाल तो घातला तरी चालेल. वाटण केलेल्या मिक्सरच्या भांड्यात थोडं गरम पाणी घातलेलं होतं ते घालूया. त्यानंतर 2 भांडी गरम पाणी घालायचं. आमटी तुम्हाला दाट किंवा पातळ जशी हवी असेल त्या अंदाजाने पाणी घातलं तरी चालेल.
चवीपुरतं मीठ. आमटी 10-15 मिनटं उकळू द्यायची. ही आमटी चवीला खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. आमटी तयार झालेली आहे. आमटीचा मस्त वास येतोय. तुम्ही अशी आमटी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झणझणीत टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.